नाशिक तालुक्यातील राहुरी ग्रामपंचायतीच्या मतदार यादीत घोळ झाला. सरपंचासह सदस्य तसंच इतरांची नावं गहाळ करण्यात आल्याचा आरोप विद्यमान सरपंच संगीता संपत घुगे यांनी केला. याबाबत त्यांनी उपजिल्हाधिकारी यांना लेखी तक्रारीचं निवेदनही दिलं होतं. मात्र निवडणूक आयोगानं दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी जाहीर केलेल्या अंतिम सुधारित मतदार यादीत आजी माजी सरपंच तसंच सर्व सदस्य आणि गावकऱ्यांची नावं मतदार यादीत समाविष्ट आहेत. यामुळे विद्यमान सरपंच, उपसरपंच आणि त्यांच्यासमवेत असणाऱ्या सदस्यांनी चुकीची माहिती दिली. तसंच निवडणूक निर्णय अधिकारी तसंच प्रशासकीय अधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार आणि प्रसार माध्यमांची दिशाभूल केली आहे. खोटे नाटे आरोप करून राहुरी ग्रामपंचायतीच्या गावकऱ्यांचीही बदनामी केली. याबाबत शासकीय यंत्रणेनं गावच्या मतदार यादीची तपासणी करून सत्य जनतेसमोर मांडावं अशी मागणी राहुरीच्या ज्येष्ठ ग्रामस्थांनी तसंच मतदार आणि युवा कार्यकर्त्यांनी केली.
मी रमेश काशीनाथ सांगळे, राहुरी गावचा एक ज्येष्ठ नागरिक या नात्याने आपल्यापुढे थोडे मनोगत व्यक्त करतो. काही दिवसापूर्वी आमच्या गावची बदनामीकारक एक बातमी आलेली आहे का सरपंच आणि सदस्यासहित लोकांची नावं गायब झाली. असा कोणताही प्रकार नाही. संबंधित सरपंच हा गावचा पालक असतो, त्यांनी विचारपूर्वक बातम्या द्याव्या लागतात. त्या विचारपूर्वक बातम्या दिलेल्या नाही. सरपंचाचे नाव कुठं कट झालेले नाही. ह्या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. ह्या 2024ची यादी आहे. ह्या ठिकाणी सरपंचाचं नाव आहे, माजी सरपंचाचं नाव आहे व सदस्यांचं पण नाव आहे. हे बघा. आणि हे बदनामीकारक गावामध्ये वितुष्ट निर्माण करण्यासाठी, तरुण मुलांना मारामाऱ्या करण्यासाठी ही जी मुलाखत देत आहे ही चुकीची आहे. आणि ह्या ठिकाणी तिने जी सरपंच या नात्याने मुलाखत दिलेली आहे तरी कोणतंही नाव वगळलेलं नाही. तिचं स्वतःचं आहे, सदस्यांचं आहे. काही सदस्य राहुरी ग्रामपंचायतमध्ये सदस्य आहेत, पण त्यांचं नाव कॅन्टोन्मेंट यादीमध्ये 8 क्रमांक, वार्ड क्रमांक 8मध्ये आहे. तरी आम्ही काही म्हणत नाही, कारण गावचा प्रश्न असतो, त्यामुळे आम्ही गपचूप आहे. ह्या ठिकाणी यांनी जे बदनामी केली, यांनी काय काय केलं, आम्ही हे गाव शांत असतो. हे 3 टर्ममध्ये यांनी बरीच काही घरकुल घोटाळे वगैरे केले, तरी आम्ही कुणाला सांगितलं नाही. या ठिकाणी तुम्हाला एकच सांगावंशी वाटतं, आम्हाला निवडणूक आयुक्ताला एक विनंती करायची आहे का ह्या सरपंचाने दिलेली मुलाखत ही चुकीची मुलाखत दिली, तिचं नाव आहे, सदस्यांचं नाव आहे, हे निवडणूक आयुक्तांनी खात्री करावी. आणि अशा या पालकांना, सरपंच हा पालक असतो, तंटामुक्तीचा अध्यक्ष असतो, तरी या तंटा लावण्यासाठी, गावात वाद वितुष्ट निर्माण करण्यासाठी असे प्रकार केले जातात. ह्या अशा गावगुंड सरपंचांना ही शासनानं, निवडणूक आयुक्तांनी समज द्यावी व गावामध्ये माझं एक मागणं आहे का सरपंच पदही बरखास्त करा, खोटी बातमी दिली म्हणून निवडणूक आयुक्तांनी कारवाई करावी.
आम्ही 10 दिवसात दुःखात होतो, त्यामुळं आम्ही कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही. आता काल दावा झाला त्यांचा, त्यामुळे आम्ही प्रतिक्रिया देत आहे. राहुरीच्या मतदार यादीत तो काय काय घोळ झालेला आहे त्याची शहानिशा व पडताळणी व गावासमोर आम्ही मांडीत आहे. आता विषय पहिला असा आहे की सरपंच, उपसरपंच, सदस्य यांचे मतदार यादीत नाव असतानाही खोट्या बातम्या दिल्या, याची सखोल चौकशी निवडणूक आयोग, उपजिल्हाधिकारी यांनी करावी. त्याच्यानंतर चाळीसगाव, जालना, लातूर या ठिकाणी नावे गेली अशी खोटी बातमी दिली. त्याच्यानंतर ग्रामपंचायत कार्यालय जातीवाद करून ठराविक लोकांची कामे करतात. माननीय उपजिल्हाधिकारी, निवडणूक आयोग यांनी सरपंच खोट्या बातम्या छापतात याची सखोल चौकशी करावी. मी व माझ्या सहकार्याने गोरगरीब जनतेचे मतदार यादीमध्ये नाव समाविष्ट केले, कारण गावातील BLO काही कारणास्तव काम बंद केले होते. 60 ते 70 लोकांचे पुराव्यानुसार जय मातादी सायबर कॅफे भगू रोहित चव्हाणके येथे नाव नोंदवलेले आहे. तेव्हा कुठलेही अधिकारी तेथे जाऊन पूर्ण शहानिशा व पडताळणी करू शकता. ती नावे नोंदवण्यासाठी OTPची गरज असते, आवश्यक असते. आमच्या सहकार्याने फोन नंबर दिलेले आहे, 6 ते 7 जणांचे नंबर आहे. ते नवीन नोंदणीला आमचे नंबर तिकडे स्क्रीनवर दिसता. यांनी ते नंबर पाहून यांना असं वाटतं की आम्हीच नाव उडवले, तसं काही झालेलं नाही. असे नावं उडवता येत असते तर सरपंच, नगरसेवक हे बिनविरोध झाले असते.
गावच्या कारभाऱ्यांनी सत्यता पडताळून न पाहता दुसऱ्यांवर संशय घेऊन दोषारोप केले म्हणून गावकऱ्यांनी सत्यस्थिती पुराव्यानिशी पत्रकारांसमोर मांडली. राहुरी ग्रामपंचायतीच्या मतदार यादीतून जी 127 नावं गहाळ झाल्याचा आरोप केला जात आहे, त्यातील 58 जणांची नावं मयत तसंच दुबार त्यातील 58 जणांची नावं मयत तसंच दुबार आलेली आहे, ती वगळण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे उर्वरित नावं आधार कार्ड लिंक करण्यात आल्यानं, ऑनलाईन पद्धतीनं संगणकात नोंद झाल्यानं तांत्रिकदृष्ट्या ती वगळली गेली आहे, त्याचाही शोध घेण्यात यावा. याउलट अजूनही ग्रामसेवकांच्या नजरचुकीनं अनेक मयतांची नावं तसंच अहमदनगर जिल्ह्यातील राहुरीसह इतरही गावाच्या मतदारांची नावं समाविष्ट आहेत, ती नियमानुसार वगळणं अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे काही मतदारांची नावं लगतच्या देवळाली छावणी परिषद वॉर्ड क्रमांक 8च्या यादीत तसंच राहुरी गावच्या मतदार यादीतही आहेत. ती कुठल्या तरी एका यादीतून नियमानुसार वगळणं गरजेचं आहे, अन्यथा दोन्ही ठिकाणी नावे नोंदून दोन्ही ठिकाणी मतदान करणं हा गुन्हा ठरतोय, याची दखल घेतली जावी. गावच्या मतदार यादीत बरीचशी नावं बाहेरगावची, गावाशी संबंधित नाहीत, ती तांत्रिक चुकीनं आलेली आहेत, त्याची सत्यता तपासून ती वगळण्यात यावी. तसंच गावच्या कारभाऱ्यांनी काही नवीन नावं मतदार यादीत सहभागी झाल्याबद्दल आक्षेप नोंदवला होता, असंही राहुरी गावच्या जागरूक ग्रामस्थांचं म्हणणं आहे. उगी शासकीय यंत्रणेला पत्रकारांना चुकीची खोटी माहिती देऊन दिशाभूल करू नये, तसंच गावची बदनामीही करू नये, असं राहुरी ग्रामस्थांचं म्हणणं आहे. बाळासाहेब शिंदे, लोकराज्य न्यूज, राहुरी.